या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीचे काही कलम पाहणार आहोत, म्हणजे धार्मिक कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचे त्याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा काय आहे कलम पंचवीस. कलम पंचवीसपासून धार्मिक कलम सुरू होतात. कलम पंचवीस काय आहे? सत्सत विवेक बुद्धीने धर्माचे आचरण आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्य. बघा, प्रत्येक नागरिकाचा हा मूलभूत हक्क आहे की सत्सत विवेक बुद्धीने तो कुठल्याही धर्माचे आचरण आणि प्रचार करू शकतो. तर आता आपण ट्रिक्सनुसार लक्षात कसं ठेवू, कुठल्याही धर्माचा तो आचरण आणि प्रचार करू शकतो, बरोबर आहे. तर आपण असं म्हणू की एखाद्या व्यक्तीने यहुदी धर्माची यहुदी धर्माचे यहुदी धर्म स्वीकार केला आणि नंतर त्याचा प्रचार केला. आता यहुदीच का म्हणलं मी, कारण यहुदीचा जो वाय आहे तो ए बी सी डीनुसार किती नंबरला येतो, पंचवीस. मग अशा प्रकारे कलम पंचवीस आपल्याला लक्षात ठेवता येईल. ओके, त्यानंतर कलम सव्वीस. कलम सव्वीस काय आहे? कलम सव्वीस आहे धार्मिक व्यवस्थापन स्वातंत्र्य. काय आहे? धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. आता हे लक्षात कसं ठेवायचं, कुठलाही एखादा धर्म असेल तर त्या धर्माचं सर्व व्यवस्थापन पाहण्याचं स्वातंत्र्य त्या संस्थेला किंवा त्या धार्मिक संस्थेला असेल. तर ते लक्षात कसं ठेवायचं, ए टू झेड व्यवस्थापन पाहण्याचे स्वातंत्र्य, ए टू झेड व्यवस्थापन पाहण्याचे स्वातंत्र्य, ए टू झेड. आता ए टू झेड, मग झेड म्हणजे झेड हा ए बी सीनुसार सव्वीस नंबरला येतो. मग अशा प्रकारे कलम आपल्याला सव्वीस लक्षात ठेवता येईल. त्यानंतर सत्तावीस आहे. बघा कलम सत्तावीस आहे धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. बघा कुठल्याही धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य आहे. तर आपण असं म्हणू, कर न देण्याचे स्वातंत्र्य म्हणजे जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य म्हणू. काय म्हणू? जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य. आता जी एस टीच का म्हणलं मी, कारण हे जे सत्तावीस आहे या सत्तावीसमध्ये शेवटी सात येतं. मग आता आपण असं लिहू जी एस टी, कारण जी हा ए बी सी डीनुसार किती नंबरला येतो, सात नंबरला येतो आणि सत्तावीसमध्ये शेवटी सात आहे. अशा प्रकारे ते आपल्या कलम लक्षात ठेवता येईल. मग बघा अशाच ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल, बघा एकशे दोन पेजची पी डी एफ आहे, सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर संपर्क करू शकता, ज्यामध्ये मी सर्व आर्टिकल्स ट्रिक्सनुसार लिहिलेले आहेत, तसेच आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेतलेले आहेत, तसेच घटना दुरुस्त्यांचे ट्रिक्स बनवलेले आहेत. तसेच स संविधान समितीचे समितीचे अध्यक्ष कोण होते, काय होते, कोणत्या समितीचे अध्यक्ष कोण, हे सर्व ट्रिक्सनुसार त्याच्यात घेतलेलं आहे. आता पुढे बघू कलम अठ्ठावीस. कलम अठ्ठावीस काय आहे? शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. आता हे लक्षात कसं ठेवायचं? आपण असं म्हणू धार्मिक शिक्षण, तर आपण असं म्हणू शैक्षणिक धर्मात एच फॉर हिंदू धर्माचे शिक्षण देणे स्वातंत्र्य. कोणत्या? हिंदू. आता हिंदूच का म्हणलं मी? कारण अठ्ठावीसमध्ये शेवटी आठ आहे आणि हिंदूचा जो एच आहे तो आठ नंबरला येतो, त्यामुळं अशा प्रकारे लक्षात ठेवता येईल. त्यानंतर कलम एकोणतीस आहे अल्पसंख्याक हिताचे संरक्षण. बघा कलम एकोणतीस काय आहे? अल्पसंख्याक हिताचे संरक्षण. आणि कलम तीस काय आहे? अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. आता बघा एकोणतीस आणि तीस या दोनमध्ये कन्फ्यूज होऊ शकतो, तर ते कन्फ्यूज टाळण्यासाठी मी आपण कलम तीसची ट्रिक बनवलेली आहे. तीसची ट्रिक काय आहे? तीस कलम तीस काय आहे? अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था. तर आपण काय म्हणू? अल्पसंख्याकांचे कॉलेजेस. काय म्हणू? अल्पसंख्याकांचे कॉलेजेस. कॉलेजेस का म्हणलं मी? कारण कॉलेजेस असं लिहिलं तर कॉलेजेसचा जो सी आहे तो तीन नंबरला येतो आणि हा जो ओ आहे हा झिरोसारखा दिसतो, म्हणजे कलम तीस तयार होतो कॉलेजेसच्या सी ओ. अशा प्रकारे कलम तीस तयार होतो. अशा प्रकारे आपल्याला कलम तीस लक्षात ठेवता येईल. मग कलम तीस लक्षात व्यवस्थित ठेवलं तर कलम एकोणतीस ऑटोमॅटिक लक्षात राहील. बघा अशाच ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी संपर्क करू शकता. तसेच आपले याच नावाने म्हणजे M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.